नमस्ते मंडळी हो, खंडवे गुरुजी यूट्यूब चॅनलवर आपला सहर्ष स्वागत आहे. आज मग एक विषय असा घेऊन आलो की आयुर्वेदिक विषय आहे तो, की दगडीपाला नावाची एक वनस्पती आहे. ती पारंपरिक औषधी वनस्पती आहे. आजोबा पंजोबा त्याच्या सुरुवातीपासूनचे लोक त्याचा उपयोग करीत आलेले आहे. तर आदिवासी भाषेत त्याला सांगता पाकळपागळा, काही ठिकाणी कुटकुटी सांगता. याचा उपयोग असा आहे, आधी मग तुम्हाला वनस्पती दाखवतो. हे बघा, ही जी वनस्पती दिसत फुलांची हातात आहे धरली, हिला सांगता पाकळपागळा, दगडी पाला, कुटकुटी. अजून काही ठिकाणी ते वेगळाच आहे टणटणी. टणटणी तर आपली वेगळी असते, पण काही ठिकाणी टणटणी सांगता या झालं. तर याचा उपयोग असा की मूतखडा झाला ना, किती मोठा किती एम एमचा खडा खडा असू द्या, तो हे पाल्याचे रसाना म्हणजे पाल्याचा रस करायचा, सात ते आठ दिवस तीन चार चमचे कपात घ्यायचा सकाळी न जेवता, सुरुवात सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा दिवस पेला ना, किती मोठा खडा असला तरी तो खडा विरघळून पडतो. अशा प्रकारे मूतखडा त्याचा उपयोग होतो. लघवीला जळजळ होते त्यावेळेस हा ह्याचा रस पेला तरी चालतं. ॲसिडिटी होते, बोट कापला, ठेस लागली की त्याच्यावरती रस पिळून टाकायचा आणि त्याच्यावर त्याचा पाला बांधायचा, ती जखम लगेच जोडली जाते अशी चार पाच सहा दिवसामध्ये. अशी ही वनस्पती अतिशय दुर्मिळ, गावाकडं भरपूर आहे. ज्या ठिकाणी दगडा आहेत ना, दगडा ते दगडातून वर निघालेली असते आणि पावसाळ्यामध्ये ती जास्त असते, उन्हाळ्यात कुठं कुठं तरी असते, पण इतकी हिरवीगार असते, ऊन किती असू दे तरी ती हिरवीगार आणि त्याला अशी पिवळी फुलं आलेली असतात. ह्या अशी फुलं देखा, ह्या अशी फुलं आलेली असतात, त्याच्यावरून ती ओळखायची की पाकळपागळा वनस्पती कोणती आहे ती. मग हे वनस्पतीपासून आहे ना आवडं बराचसा फायदा आहे. ही नेहमी हिरवीगार असते, उन्हाळा असो पावसाळ्यात तर जास्तीत जास्त त्याची लागवड. आता मग पावसाळ्यातच तुम्हाला ही वन वनस्पती दाखवतो, सगळे बांधाने या फुलं दिसतात ह्याला पिवळे पिवळे. तर अशा प्रकारची वनस्पती लोक लोकांना सांगा, ज्यांना माहीत नसेल त्यांना त्यांना त्याचं महत्त्व सांगा आणि आजारापासून मुक्त व्हा. यूट्यूब चॅनलवर नवीन असत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.